शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari YouTube चॅनलवरती. जसं की मित्रांनो, आता पेरू बागेचं आपण इथं नियोजन पाहत आहोत. तर सध्या आपला पेरू बाग या फुगवणीच्या स्टेजमध्ये आहे. प्रत्येक फळ आता हे झाडाचं बऱ्यापैकी फुगवणीमध्ये आहे. आता येणारे एक 7 ते 8 दिवसात आपला माल चालू होईल आणि फळाची बघितलं तर क्वालिटी पण एकदम चांगली आहे. प्रत्येक झाडाचे बघा मित्रांनो, इथे हे पहा, इथं हे प्रत्येक फळ आता हे फुगलेलं आहे. जसं हे पहा मित्रांनो, हे प्रत्येक फळ हे फुगवणीच्या स्टेजमध्ये आहे. येणाऱ्या 7 ते 8 दिवसात आपला माल चालू होईल. आणि जसं की मित्रांनो, सध्या वातावरण खूप ढगाळ आहे आणि धुई पण भरपूर पडते त्यामध्ये, त्यामुळे थोडंसं बागेला त्रास होऊ नये किंवा काही या वातावरणाचा साईड इफेक्ट होऊ नये म्हणून आपण याला आज प्रिव्हेंटिंगमध्ये एक फवारणी करणार आहोत. तसं जो नवीन शेंडा निघतोय आपल्या बागेचा, तर त्यामध्ये थोडीशी आपल्याला डिफिशियन्सी जाणवते. या या हिशोबाने पण आपण या फवारणी करणार आहोत. थोडेसे पानं असे, हे पहा मित्रांनो, हे पानं असे लाल, पानावरती लाल टिपके पडते आणि जसं हे बुरशीजन्य काहीतरी रोग असल्यावानी आणि थोडंसं पान असं पिवळसर चट्टे, म्हणजे समजायचं मायक्रोची डेफिशियन्सी असू शकते. या हिशोबाने आपण त्याला आज एक स्प्रे घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे पहा मित्रांनो, या किती छान स्टेजमध्ये आपला पेरू आता झालेला आहे. एक 7 ते 8 दिवसांनी आपला तो माल चालू होईल. आपण आता याला पुढील जी आता एक प्रिव्हेंटिंगमध्ये फवारणी घेणार आहोत ती मी तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. हे पहा मित्रांनो, जसं की आता हे नवीन शेंडा निघतोय आपला, तर ह्या शेंड्याला थोडंसं लालसर डाग आणि पिवळसर असा चट्ट्याचा आहे. तर याला आपण एक मायक्रोन्यूट्रन डेफिशियन्सी म्हणून एक मायक्रोन्यूट्रन पण आणलेलं आहे. आणि जसं हे थोडंसं जळाल्यासारखं झालं आहे, तर म्हणजे करपल्यासारखं, तर हे करप्याचं म्हणून आपण त्याला एक बुरशीनाशक पण आणलेलं आहे. तर आपण हे आज तो फवारा आपण घेणार आहोत. जसं की मित्रांनो, सध्या खूप ढगाळ वातावरण आणि धुळीचा पण भरपूर प्रादुर्भाव आहे. या हिशोबाने आपल्या पेरू बागेवर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपण त्याला थोडंसं प्रिव्हेंटिंगमध्येच आपण काम करतो. आणि आज त्यासाठी आपण हे पहा मित्रांनो, रोको, एक मायक्रोन्यूट्रन आणि एक मार्शल म्हणून एक कीटकनाशक आहे, हे आपण त्याला आज फवारणार आहोत. जेणेकरून जे त्याच्यावरती मायक्रोन्यूट्रन डेफिशियन्सी आहे ती पण यांनी या मायक्रोन्यूट्रननी कवर होईल. कीटकांचा जो त्रास आहे, थ्रिप्सचा वगैरे, तर त्यांनी मार्शल ते काम करेल. आणि रोको हे मित्रांनो सिस्टमॅटिक फंगीसाईड असल्या कारणाने तर या वातावरणात, या पावसाच्या ढगाळ वातावरणात किंवा ओलसर <coughs> वातावरणात ते रोको हे एकदम छान काम करतं. त्या हिशोबाने आपण याच्यावरती याची फवारणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ते आपण ही फवारणी करणार आहोत.